नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी सुवर्णा कट्टीमनी. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पाचवी ते बारावी मुलींना मार्गदर्शन, स्वयंसंरक्षण एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन. जिल्हा परिषद मुलांची प्रशाला, धाराशिव. युवती के सम्मान में, हम उतरे मैदान में, लड़की हूँ लड़ सकती हूँ मुलींसाठी एक दिवसीय कार्यशाळा आणि मार्गदर्शन करण्यात आले. मार्गदर्शक मुख्याध्यापिका इंगळे मॅडम आणि इतर महिला शिक्षक शिक्षिका. संयोजक मनीषा वाघमारे पाटील मॅडम.
माझा लेफ्ट हँड आहे आणि हिचा राईट हँड आहे. म्हणजे जो अटॅक करतोय आपल्यावरती, हा अपोनंट आहे, तो माझ्यावर अटॅक.
ऐकून घ्या.
One, two, three, start.
पकडा, हात पकडला. वन, आपल्या खांद्याच्या लेवलला आणा. टू, हिसका द्या.
वन, टू,
एकटीच आहे का ही? हिला कोणतरी तुझ्यासोबत, त्यासोबत. तू एकटीच आहे का?
अजून एकदा होतं. आणखी एकदा लक्ष द्या. हा, परत एकदा.
मी माझ्यावर अटॅक करतेय, तर तिचा कोणता हात आहे? लेफ्ट हँड आहे, राईट हँड आहे. आणि मी माझं संरक्षण करते तर माझा राईट हँड आहे. तिचा लेफ्ट आहे, माझा राईट आहे. फक्त एक खांद्याच्या लेवलला आणला आणि दुसरा आपली जी कोणी आहे त्यातून फक्त वाकवायचं आहे. वन आणि टू.
आता नेक्स्ट. आलं ना लक्षात सगळ्यांना? तर आपल्याला जास्त फोर्स न लावता एक दोन स्टेप मध्ये आपण आपला कुणाच्याही हातात जरी हात असेल तर आपण तो झटकून घेऊ शकतो.
आता नेक्स्ट तुम्हाला येतात ते. सरांचे माझे. चालता चालता मागून पण हात पकडतात. आता आपण असं चाललोय तर मागून पण कोणी हात पकडला तर कसं करायचं? आता सेम हँड आहे, तिचा पण लेफ्ट हँड आहे, माझा पण लेफ्ट हँड आहे.
ऐका, ऐका, ऐका. प्रत्येक वेळेस सहसा मागून अटॅक होतो. मागून प्रत्येक जण हात धरतो. डाव्या हाताचाच त्यांनी आता दाखवत आहेत.
दोन्ही हाताचा आहे, पण हिने कुठला पकडलाय? लेफ्ट हँड. माझा पण लेफ्ट हँड. तर असं पळत पळत जाता येत नाही ना आपल्याला, ते पण घट्ट पकडलेलं असतं. त्यासाठी टेक्निक फक्त एक करायचंय. हे वन, फक्त आपण सरळ आहे तर ते फक्त टर्न व्हायचंय आणि हा हात जो असतो खालचा तो त्याच्या मनगटाला आणि हा हात जो आहे तो इथं कोणीपाशी लावायचा. पकडलाय, वन. याची पकड ढिल्ली होती, तुम्ही जर ह्याला असं आणखीन दाबलं तर इथं त्याला ट्रेस पडतो. त्याची पकड ढिल्ली होती, आणखीन थोडंसं हे केल्यावर सुटली की तुम्ही त्याला काही करू शकता, मारून पळायचं. फक्त काय टेक्निक आहे, पकडलाय हे वन आणि नेक्स्ट तुम्ही मारू शकता काही तुम्हाला जे वाटेल ते. वन.
आता तुम्ही एकमेकींची धरा.
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.